कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीनं कोपरगावकरांसाठी विश्वासनामा जाहीर करत युवा पिढीला दिशा देण्याचा संकल्प केलाय. गेल्या काही वर्षात कोपरगावच्या ऐक्याचे आणि विकासाचे तेज हरवले आहे, ते पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी भाजप, आरपीआय आणि लोकसेवा आघाडीच्या वतीनं प्रयत्न केले जातील. पालिका निवडणुकीत कोपरगावचा विश्वासनामा घेऊन आम्ही पुढे जात आहोत. हा विश्वासनामा भावी पिढ्यांना दिशा देणारा आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारा असेल, असं मत माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान यांनी व्यक्त केले. कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जाताना भाजप आणि मित्रपक्षाच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या विश्वासनामामध्ये पारदर्शक आणि जबाबदार प्रशासनासाठी नगराध्यक्षांची सुकाणू समिती स्थापन करण्यात येईल. नगरपालिका आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येईल. शहरातील प्रमुख रस्ते आणि अंतर्गत रस्त्यांचे दर्जेदार काँक्रिटीकरण केले जाईल. धूळमुक्त आणि खड्डेमुक्त रस्ते कोपरगावात असतील. साईबाबा कॉर्नर आणि येवला नाका येथे ट्रॅफिक सिग्नल प्रणाली बसवण्यात येईल. मुख्य बाजारपेठेत पार्किंगची व्यवस्था केली जाईल. शहराला नियमित, स्वच्छ आणि दर्जेदार पाणीपुरवठा केला जाईल. ज्या दिवशी पाणीपुरवठा होईल त्याच दिवशी पाणीपट्टी आकारली जाईल. सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पुन्हा शेती उद्योगासाठी वापरात आणलं जाईल. कचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि स्वच्छता, सेफ कोपरगाव सुरक्षित कोपरगाव उपक्रमांतर्गत शहरात सीसीटीव्ही नेटवर्क बसवण्यात येईल. महिला बचत गटांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवण्यासाठी उपक्रम राबवले जातील. कौशल्य विकास केंद्र, युवकांसाठी व्यसनमुक्ती आणि मार्गदर्शन कार्यक्रम राबवण्याचा विश्वास देखील या जाहीरनाम्यात व्यक्त केला गेला आहे.
अनेक निवडणुकांमध्ये आपण बघतो विकासनामा प्रसिद्ध होत असतात, परंतु आम्ही विश्वासनामा त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे, कारण की हा आम्ही चार भिंतीत न बनवलेला विकासनामा नसून हा दोन हजारहून अधिक सूचना त्या ठिकाणी आम्हाला जनतेतून आलेले आहे. याचाच अर्थ जनतेचा विश्वास हा आमच्या उमेदवारावर, आदरणीय परागजी संधान साहेब असतील किंवा कोल्हे परिवारावर, भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षावर आहे हे दिसून येतं. आणि म्हणून आम्ही विकासनामा नाव न देता विश्वासनामा नाव दिलेलं आहे. आम्ही या माध्यमातून खात्री देऊ इच्छितो जनतेला कोपरगावच्या की ज्या ज्या गोष्टी आम्ही याच्यात म्हटलेलं आहे त्या शंभर टक्के पूर्णत्वास नेण्याकरता आम्ही अतोनात प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या सगळ्या गोष्टी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढा विश्वास देण्याकरता आज आम्ही हा विश्वासनामा जनतेसाठी प्रथमच सादर केलेला आहे. अनेक प्रवेश खरं तर पक्षामध्ये वाढता आहे. आत्ताही अकरा जणांचा प्रवेश या ठिकाणी प्रलंबित आहे. काल परवा पदाधिकारी अनेक इच्छुक त्या ठिकाणी आमच्याकडे येऊ पाहत आहे. निश्चितपणाने हे एक संकेत आहे की ही विजयाची घोडदौड जी सुरू झालेली आहे ती गुलाल घेऊनच त्या ठिकाणी थांबणार ही मला खात्री पटलेली आहे.
नाही, अनेक प्रश्न लोकशाहीची अवधी वापरून त्या ठिकाणी जे काय उमेदवाऱ्या आल्या तर अर्ज, ऑब्जेक्शन्स लोकशाही मार्गाने जे होतात, जे अधिकारात आहे, जे घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले अधिकार आहे, यांच्या माध्यमातूनच तो काय घेतलेला निर्णय त्या ठिकाणी उमेदवारांच्या अधिकारात घेतलेला निर्णय आहे. त्याच्यामुळं त्यांना ते झोंबला असावं कदाचित, परंतु आम्ही त्या ठिकाणी अर्ज फॉर्मवर काय भरलेलं आहे हे पाहायला प्रत्येकजण उत्सुक असतो. आणि कायदेशीर किती केसेस आहे तर चारशे वीस ज्याला आपण म्हणतो ठगेगिरी, फसवणूक ज्या कलमाला आपण म्हणतो, असा चारशे वीसचा कलम देखील समोरच्या उमेदवारावर त्या नामनिर्देशन फॉर्मवर दिसून आलेला आहे. त्या उलट आमच्या उमेदवारावर माझ्या मते एकही केस नाही आहे.
एकही केस नाहीये, फक्त एक राजकीय केस होती विनयभंगाची, ती पण नील झाली, पण ती राजकीय होती, हं. विनयभंग केलेला नव्हता.
त्याच्यामुळं ते कुठंही चारशे वीसची केस त्यांच्यावर होती, त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांची धावपळ होणं स्वाभाविक आहे.
दरम्यान या कार्यक्रमाला विविध प्रभागातील उमेदवार आणि त्यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.